नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रिक्त जागांची यादी जाहीर होणार आहे, त्यामुळं आपण अलर्ट राहणं आवश्यक असणारं आहे. आणि दहा जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपणाला अर्जाचा भाग एक आणि भाग दोन, म्हणजे अर्जाचा भाग एक त्यातल्या आपल्याला दुरुस्त्या करायच्या आहेत, त्या केल्यानंतर तो लॉक करायचा आहे. आणि अर्जाचा भाग दोन जो असणार आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. अर्जाचा भाग देखील महत्त्वाचा आहे, कारण त्यामध्ये असणाऱ्या काही तुमच्या सर्टिफिकेट असतील म्हणा किंवा काही मार्क्स असतील म्हणा किंवा काही बदल करायचे असतील तर ते बदल करू शकता. तुम्ही डॉक्युमेंट्स रिमूव्ह करून पुन्हा नवीन अपलोड करू शकता, ती संधी तुम्हाला असणारी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की पसंती क्रम ठरवताना विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत आणि विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये असं म्हटलं आहे की sir grantable, non grantable, aided, unaided वगैरे हे आम्हाला आणखीन काही नीट समजलेलं नाही, तर त्या अनुषंगानं एक व्हिडिओ काढला तर आमच्या दृष्टिकोनातून तो मार्गदर्शक ठरेल. आणि मग असं ज्यावेळी वाचलं त्यावेळी लक्षामध्ये आलं की ठीक आहे, पुन्हा एकदा याच पद्धतीचा परंतु थोड्या वेगळ्या पद्धतीनं मांडणी करण्याचा माझा प्रयत्न असणारा आहे की ज्या दृष्टिकोनातून विद्यार्थी आणि पालक या दोघांनी त्याच्यावर काम करणं आवश्यक असणार आहे. तेवढा वेळ आपणाला पण आहे, पूर्ण उद्याचा एक दिवस आहे, त्यामुळं काही अडचण त्याच्यामध्ये येऊ नये असं मला वाटतंय. आता या फेरी क्रमांक एकमध्ये, फेरी क्रमांक एक म्हणजे कॅप राऊंड वन जो झालेला आहे त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय जाहीर झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय जाहीर झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना वगळून कॅप राऊंड टूमध्ये सहभाग घेता येतो, हे आपण लक्षात घ्या. कारण प्रथम क्रमांक जो असणार आहे पसंती क्रमांक एक, तुम्ही कोणत्याही प्रकारे नाकारला तर तुम्हाला चौथ्या फेरीनंतरच ओपन टॉल या फेरीमध्ये आपला विचार केला जाणार आहे किंवा त्यावेळेसच तुम्हाला सहभाग घेता येणार आहे. म्हणजे इथं गुणवत्ताधारकच विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त अडचण झालेली आपणाला पाहायला मिळते. आता हा कशामुळं होतं हे माहीत नाही, परंतु बऱ्याच तक्रारी या आलेल्या आहेत की सर या पद्धतीनं झालेलं आहे, आम्हाला समजलेलं नाही, ते आमचं अज्ञान असेल, पहिल्यांदाच ते कळालेलं आहे, आम्हाला यातलं काही माहीत नव्हतं, नेट कॅफेवाल्यांनी काय केलं, आता जे झालंय ते झालंय.
पण ती चूक पुन्हा आपल्याकडून होऊ नये, ती चूक पुन्हा नाही या दृष्टिकोनातून आपली तयारी या दोन दिवसामध्ये होणं अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच हा व्हिडिओ असणारा आहे, हे आपण लक्षात घ्या. म्हणजे नेमकं आता पसंती क्रमांक कशा पद्धतीनं ठरवायचा असतो, स्ट्रीम कोड कसा, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. एक उदाहरण दाखल म्हणून असणार आहे की त्या माध्यमातून आपण ती तयारी करणं गरजेचं आहे. आपण ते व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानंतरच मग पसंतीक्रम आपण तो ठरवायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम विद्यार्थी आणि पालक या दोघांनी मिळून एक टेबल आपल्याला तयार करायचा आहे. आता या टेबलमध्ये कोणते रकाने असायला पाहिजेत हे आपण एकदा नीट समजून घ्या. तुमच्याकडे लीगल साईज पेपर असेल तर मोठा आडवा असा धरून त्याच्यावर या गोष्टी तुम्ही सगळ्या लिहू शकता. पहिल्यांदा स्ट्रीम सिलेक्ट करायची आहे, म्हणजे इथं आर्ट्स असेल, कॉमर्स किंवा सायन्स पैकी एक तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आपण असं गृहीत धरूया की समजा आपण आर्ट्स शाखेकडे प्रवेश घेणार आहोत आणि बाकी आपल्याला विचारात काय घ्यायचं कारण नाही, आर्ट्स आहे. आणि समजा इथं मीडियम आपण मराठी म्हणजे एम आपण केलं, बरोबर. हे पहिल्यांदा तुम्ही फिक्स करायचं आहे आणि त्यानंतर मग काय करायचं आहे ते तुम्हाला सांगतो. त्यानंतर मोबाईल घ्यायचा आहे. मोबाईलमध्ये गुगलवर गेल्यानंतर Maha F Y J C admissions dot in he website तिथं टाईप केल्यानंतर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पेज ओपन होईल, तिथं परत क्लिक करा आणि तुम्हाला होम पेज दिसेल की त्यावर होम, त्यानंतर search colleges, allotment list, vacancy list, cut off list, statistic, download किंवा frequently asked questions F A Q हे तिथं आपणाला पाहायला मिळेल, बरोबर आहे. त्यामध्ये व्हॅकन्सी लिस्टला आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. व्हॅकन्सी लिस्टला क्लिक केल्यानंतर कशासाठी करायचं सांगतो, व्हॅकन्सी लिस्टला क्लिक करा आणि तिथं तुम्हाला मागणी केली जाईल की रिजन, रिजनला क्लिक करा. एकूण आठ रिजनची नावं तिथं तुम्हाला वाचता येतील, त्यापैकी तुमचा रिजन कोणता आहे तो सिलेक्ट करा. आपण असं गृहीत धरूया की तुमचा अमरावती रिजन आहे, अमरावती रिजन असणार आहे, त्यासाठी कोड आहे ए एम, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. अमरावती समजा रिजन आहे आणि मग डिस्ट्रिक्टला क्लिक केलं तर त्या अमरावती रिजनमध्ये जेवढे डिस्ट्रिक्ट आहेत त्यांची यादी येईल आणि तुम्ही मग कोणत्या डिस्ट्रिक्टमधून येत आहे त्या तो डिस्ट्रिक्ट तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. आणि मग पुढं स्ट्रीम कोड म्हणून नाही, तिकडं लगेच जायचं नाही, तर सर्च करा. सर्च केल्यानंतर पेज एक ओपन होईल, तिथं कॉलेजचे नाव असतील आणि तिथं सुरुवातीला आपल्याला काय अपेक्षित आहे तर सिरियल नंबर पण सगळ्यात महत्त्वाचा आहे. तिथला सिरियल नंबर, तुमचा पसंतीक्रम नव्हे हा, तिथं जी यादी तुम्ही तपासते त्यांचे नंबर तुम्ही लिहून काढा, म्हणजे तुम्हाला पुन्हा शोधताना फारशी अडचण येणार नाही. त्यामुळं त्या लिस्टमध्ये जो नंबर असणार आहे तो नंबर आपण तिथं लिहायचा. त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं तर पहिल्यांदा जे मला उच्च मला जे कनिष्ठ महाविद्यालय किंवा कॉलेजचं नाव मी इथं पहिल्यांदा लिहिणार, त्याचा पत्ता वगैरे सगळा अचूक लिहा कुठं आहे तो, म्हणजे याचं लोकेशन पण तुम्हाला कळेल की ते त्या तालुक्यात आहे का दुसऱ्या तालुक्यात, कारण तुम्ही डिस्ट्रिक्टची यादी चेक करणार आहात. आणि एका पेजवर साधारणपणे दहा कॉलेजेसची नावं तिथं आपल्याला पाहायला मिळतील. तिथं खाली बघितला तर तुमच्या लक्षात येईल, तिथं पहिलं पेज आहे कितीपैकी हे तुमच्या लक्षामध्ये येईल. एकूण जेवढे किती कॉलेज पाचशे असू द्या तर चारशे असू द्या, ते सगळे तुम्हाला चेक करायचे आहेत. एक प्रयोग करा, कमी वेळेमध्ये ते होऊन जाईल. इथं कॉलेजचं नाव, सगळा ॲड्रेस वगैरे काय असेल तो लिहा. त्याच्या पुढं जे तुम्ही पसंत केलेलं ते कॉलेज शोधत जा आणि तिथं जिथं नाव दिसेल तिथं थांबा. त्याच्या समोर स्ट्रीम कोड लिहिलेले असणारे आहे. आता स्ट्रीम कोडमध्ये तुम्हाला अपेक्षित काय असणार आहे लक्षात घ्या, आर्ट्स, तिथं लिहायचं आर्ट्स, बरोबर आहे. स्टेटस म्हटलंय, स्टेटस कुणाचं तर कॉलेजचं. आता हे कॉलेजचं स्टेटस जे असणार आहे ते आपण असं गृहीत धरूया की ॲडेड आहे. ॲडेड या शब्दाचा अर्थ आहे अनुदानित, त्याला दुसरा समांतर शब्द आहे ग्रँटेबल. ग्रँटेबल याचा अर्थ शंभर टक्के अनुदानित असणार आहे. आता ह्या शंभर टक्के अनुदानित कॉलेजसाठी आणि आर्ट्ससाठी जो सिम्बॉल सिम्बॉल वापरला जातोय तो आर्ट्ससाठी ए शाखा आली आणि ॲडेडसाठी काय येणार आहे तर, तर जी येतं, ग्रँटेबलला जी येईल. आता पुढं मीडियम आपण कोणतं सिलेक्ट केलेलं आहे तर मराठी, त्यामुळं इथं थर्ड कॅपिटल लेटर जे येणार आहे ते काय येणार आहे, एम येणार आहे. आणि आपण कुठं चेक केलेलं आहे तर डिव्हिजन आपली पाहिलेलं आहे अमरावती, आणि ह्या कॉलेजचं नाव लिहिलेलं आहे आणि ते तुम्हाला सापडलंय कॉलेजचं नाव त्या यादीमध्ये, तुम्ही शोधत गेला दहा दहाच्या लॉटनं तर तिथं नाव सापडलंय आणि तिथं एम आहे, इथं चार किंवा पाच अंक असणारे आहेत आणि पुढं ए जी एम असं त्या स्ट्रीम कोडमध्ये दिसतंय का आपण ते पाहायचं. याचा अर्थ आर्ट्स आहे, ग्रँटेबल आहे, म्हणजेच ॲडेड आहे, मराठी माध्यम असणारं आहे. आणि थोडंसं पुढं सरकत गेला तर तिथं तुम्हाला टोटल इंटेक दिसेल, मग तो सिक्स्टी असेल, वन ट्वेंटी असेल किंवा दोनशे चाळीस असेल, जो इथं किंवा सहाशे असणारे आहे, जो काय आकडा त्या या स्ट्रीमसाठी लक्षात ह्या स्ट्रीम कोडसाठी इथं क्लिअर कट इंटेक लिहिलेला जातो, तो इंटेक तुम्ही काय करायचा आहे, तो किती आहे तो बघायचा आणि तिथं तो लिहायचा आहे. एवढं काम पहिल्यांदा करायचं आहे. हे दोन गोष्टी पुढचे जे तीन रकाने आहेत ते नंतर आपण भरायच्यात. म्हणजे इथं हे एक हे कॉलेज झालं. आता पुढं आणखीन तुम्ही स्क्रोल एक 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 पेज चेक करत गेला दहा दहाच्या लॉटने तर पुन्हा तुम्हाला असं दिसेल की इथं ए एम आणि इथं पुन्हा आर्ट्स फॅकल्टी तर आपली आहेच, आर्ट्स आहे, परंतु इथं एन म्हटलंय आणि इथं एम म्हटलंय. याचा अर्थ काय, आर्ट्स आहे, अनएडेड आहे. अनएडेडचा अर्थ काय, एन याचा अर्थ समांतर अर्थ याला असणार आहे नॉन ग्रँट, विना अनुदानित, याला कोणत्याही प्रकारचं अनुदान शासनाकडून नाही. म्हणजे अनएडेडसाठी एन वापरलंय, एडेडसाठी ग्रँटेबल जी वापरलेला आहे. आणि पुढं इथं काय असणार आहे, मराठी. आणि तुम्हाला इथं इंटेक किती आहे या नंबर इथपर्यंत कॉमन आहे, याच्यासाठी आर्ट्स, नॉन ग्रँट, अनएडेड आणि मराठीसाठी किती इंटेक आहे तो पण लिहा, कारण तुम्हाला तिथं किती जागा शिल्लक आहेत हे पण तुमच्या लक्षामध्ये येऊ शकेल. म्हणजे या पद्धतीनं पुढं आणखीन करत गेला तुम्ही तर तुमच्या लक्षामध्ये येईल की याच कॉलेजचं नाव दिसतंय, ए एम आहे, तोच कोड आहे, आणि पुढं तिथं म्हटलंय ए एफ आणि एम, याचा अर्थ आर्ट्स आहे, बरोबर आहे, इथं सेल्फ फायनान्स आहे आणि मीडियम मराठी आहे, किंवा मीडियममध्ये बदल पण असू शकतो, ते आपण बघणं गरजेचं आहे. पण या कोडवरनं लक्षात येईल आपल्या की आर्ट्स एफ याचा अर्थ सेल्फ फायनान्ससाठी आहे, स्वयं अर्थसहाय्यित, स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे विद्यार्थ्यांच्याकडून पैसे घेऊन ते कॉलेज रन केलं जातं, त्याला स्वयं अर्थसहाय्यित असं म्हटलं जातं. ही तशी कॉलेजेस जी असतात ती चकाचक असतात, जरा दिसायला चांगली, परंतु तिथं फी स्ट्रक्चरसुद्धा त्यांचं त्याच पद्धतीचं असणार आहे. म्हणजे इथं ए एम हा नंबर हा सगळा इथंपर्यंत कॉमन असणार आहे, कारण कॉलेजचं नाव एक आहे. ए एफ एम याचा अर्थ लक्षात आला आणि त्याचा याच्यासाठी इंटेक किती आहे तो पण इथं लिहून ठेवायचा. पुन्हा पुढं करत गेला तर एक परिस्थिती असेल की इथं दिसतंय आपल्याला, आणि आर्ट्स तर फॅकल्टी आपण सिलेक्ट केली त्यामुळं पहिलं सिम्बॉल तर बरोबर असणार आहे स्ट्रीमसाठी, आणि इथं पुन्हा पी असेल आणि इथं कदाचित ई असेल, आपण जरा चेंज करूया. म्हणजे याचा अर्थ काय की इथं आर्ट्स आहे, पार्शली ॲडेड असणार आहे, वीस टक्के चाळीस टक्के अनुदान असणार आहे त्याला, आणि इथं मीडियम त्याचं कोणतं असणार आहे तर इंग्लिश, आणि याचा इंटेक लिहून ठेवायचा. आता प्रश्न असा आहे की तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे मराठी माध्यम, त्यामुळे इथं इंग्लिश आहे, त्यामुळं याचा आपण विचार करायची फारशी गरज नाही. म्हणजे हा जो स्ट्रीम कोड आहे ना तो एकदा कळाला की सगळ्या कॉलेजची हिस्ट्री ही हिस्ट्री कळते, आणि इंटेक का तर पुढं तुम्हाला जागा किती शिल्लक राहतात ते सुरुवातीला माहीत असणं गरजेचं आहे.
हे झालं आर्ट्स फॅकल्टीच्या बाबतीमध्ये एका कॉलेजसाठी. आता हे आपण सगळं घेतलं एकत्र, पण बऱ्याच वेळा असं होतं की दोनच टाईप त्याच्यामध्ये असणार आहेत किंवा तीन असतील, चार नसणार पण. तर हे आपण नेमके ह्यांचे प्रत्येकांचं तुम्ही काय करा की कॉलेजचा पत्ता मात्र एक असणार आहे, तोच कॉलेज शोधत पुढं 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 जेवढे लॉट्स असणारे आहेत दहा दहाचे त्याच्यामध्ये शोधा शेवटपर्यंत आहे का नाही पहा. या पद्धतीनं एक कॉलेजचा शोध घ्यायचा आणि मग यामध्ये दुसरं कॉलेज घ्यायचं, कुठलं आहे ते कॉलेज, त्याचा सिरियल नंबर जो तिथं दिसतोय त्या पेजवर तो इथं लिहायचा, कारण पुढं शोधताना आपल्याला पटकन ते पेज उघडायला सोपं जातं. म्हणजे हा सिरियल नंबर कुठला असणार आहे, प्रेफरन्स नंबर नव्हे, त्या पेजवरचा सिरियल नंबर असणारा आहे. त्यामुळं आपण पुन्हा दुसरं कॉलेज इथं लिहायचं, त्याचा पत्ता लिहायचा आणि मग पुन्हा याच पद्धतीनं, कारण तुम्ही डिव्हिजन एकदा सिलेक्ट केलेलं आहे, ए एम नंबर येईल त्या कॉलेजचा काय असेल तो, आणि पुन्हा याच पद्धतीनं तिथं लिहिलेलं असेल स्ट्रीम, मग ते पुढं आर्ट्स आहे का काय ते तुम्ही लिहून काढा, त्याचा इंटेक लिहा. अशा पद्धतीनं पाच कॉलेजेस दहा कॉलेजेसची यादी, मिनिमम मॅक्झिमम दहा कॉलेजची यादी तुम्ही तयार करायची आहे. आणि मग तुम्ही त्यातनं करायचं आहे काय, तर पसंती क्रम तो ठरवायचा आहे. आता हे करत असताना आपण विचार करायचा आहे की बाबा आर्ट्सला घ्यायचा आहे पण ग्रँटेबल नॉन ग्रँटेबल आहे का सेल्फ फायनान्स आहे, ते आपल्याला बघण्यासाठी आता हा टोटल इंटेक तुमच्याकडे आहे, इंटेक काय आहे तो कट ऑफ ऑलरेडी तुम्हाला दिसतोय तिथं, आपण जसं ते टायटलमध्ये दाखवलं तुम्हाला त्या होम पेजवर कट ऑफ लिस्ट म्हणून आहे, त्याला क्लिक करा. आता त्याला कट ऑफ लिस्टला ज्यावेळी तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस पुन्हा कोणती मागणी केली जाते, रिजन अमरावती टाकायचं, डिस्ट्रिक्ट जो तुम्ही सुरुवातीला सिलेक्ट केला आहे तो, आणि मग पुढचा तिसरा पॉईंट तुम्हाला मात्र तिथं काय ॲड करायचा आहे, स्ट्रीम कोड. हा कोड यातला तो कोणता पाहिजे तुम्हाला, तो कोड त्या जे कट ऑफ लिस्टला तुम्ही क्लिक करून जे ओपन केलं आहे तिथं तिसरा पार्ट जो मागणी करतोय तो स्ट्रीम कोड टाकायचा आहे. आणि तो स्ट्रीम कोड समजा तुम्ही हा टाकला, म्हणजे रिजन आला अमरावती, डिस्ट्रिक्ट आला जो तुम्हाला पाहिजे तो, आणि स्ट्रीम कोड हा टाकला की एवढ्याच कॉलेजची माहिती डिटेलमध्ये मिळते ती कट ऑफच्या बाबतीमध्ये. आणि कट ऑफ लिस्टमध्ये सुरुवातीला ह्या सगळ्या डिटेल्स जे आपण घेतलेल्या आहेत त्या तिथं वाचा, तिथं आहेत का ते बघा. आणि त्यानंतर मग पुढं रिझर्वेशन म्हटलेलं आहे, रिझर्वेशनच्या खाली त्यांनी म्हटलेलं आहे वुमन थर्टी पर्सेंट असणार आहे किंवा ट्रान्सफर असेल, एक्स सर्व्हिसमन, असं खाली गेल आपण जर गेलो तर अगदी शेवटी तुम्हाला असं दिसेल की remaining seats pure, remaining seats pure असं म्हटलेलं आहे. तिथं मार्क्स लिहिलेले आहेत, पर्सेंटेज नाहीत. तुम्हाला पाचशेपैकी किती गुण आहेत ते गुण तुम्हाला माहीत असणार आहेत, ते पण इथं कुठंतरी लिहून ठेवायचे. ते गुण जे असणारे आहेत, तुमचा प्रवर्ग कोणता असणार आहे, कुठल्या कॅटेगरीमधून तो विद्यार्थी येतोय, तिथं त्या कॅटेगरीला बघायचं कितीला क्लोज झालेलं आहे. म्हणजे इथं हे तुम्ही सिलेक्ट करताय तर इथं कट ऑफ मग किती मार्काचा आहे तर इथं ते गुण असणारे आहेत ते पाचशेपैकी किती दिसत आहे ते इथं तुम्ही लिहायचे. असं प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ स्ट्रीम कोडच्या साहाय्यानं तुम्हाला तो काढता येईल, तो लिहून ठेवायचा. तो लिहिल्यानंतर मग पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, नऊ तारखेला रिक्त जागांची यादी आता जाहीर होणार आहे, म्हणजे उद्या, ती किती वाजता होईल माहीत नाही परंतु उद्या होणार आहे. मग पुन्हा मोबाईलमध्ये काय करायचं आहे, तुम्ही वेबसाईट, अधिकृत वेबसाईट जी आहे ती टाका, मोबाईल आडवा धरा आणि vacancy listला क्लिक करा. आता vacancy listला क्लिक केल्यानंतर पुन्हा ते विचारत आहे रिजन कोणता, डिस्ट्रिक्ट कोणता आणि स्ट्रीम कोड काय, तिथं पुन्हा हा स्ट्रीम कोड टाकायचा. तीन हा स्ट्रीम कोड टाकल्यानंतर पुन्हा तेवढंच कॉलेज ओपन झालेलं असेल आणि त्याचा, त्याच्या सीट्स किती आपल्या भरलेल्या आहेत आणि राहिलेली संख्या जी असणारी आहे, भरायची संख्या किंवा जेवढ्या जागा रेखा शिल्लक आहेत तेवढी संख्या तिथं असणारी आहे, ती आपण काय करायची आहे इथं लिहून घ्यायची आहे. म्हणजे असं प्रत्येकच्या बाबतीमध्ये तुम्हाला करावं लागेल. आणि ते एकदा केल्यानंतर मग अंतर किती, स्टाफ काय, त्याचा ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन शांत डोक्याने बसून त्यांचा प्रेफरन्स नंबर इथं अंदाजे तो पेन्सिलनं द्यायचा आहे. हे या पद्धतीनं आपल्याला ते करावं लागणार आहे. ही एकदा यादी तयार झाली तुमची, समजा दहा काढले, पसंती क्रम दिले आणि मग पहिल्या पाच वाल्यांना काय करायचं, फोन करायचे घरात बसून किंवा जवळ असेल तर भेटायचं, मला हे सब्जेक्ट्स पाहिजे ते आहेत का, या पद्धतीने, मग माध्यम कोणतं असणार आहे याची चौकशी तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला ती वेळ असणारी आहे आणि त्या पद्धतीनं त्यामध्ये काय आपल्याला बदल करता येतो का प्राधान्यक्रमामध्ये, तो पण तुम्हाला बदल करणं शक्य असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं एवढा जर अभ्यास झाला ना तर मला वाटतंय पुन्हा ती चूक होणार नाही आहे की माझं हे झालं ते झालं ते झालं वगैरे. नेट कॅफेवर तुम्ही गेला तर नेट कॅफेवाल्याला सांगताना व्यवस्थित माहिती द्या, कारण तुमच्याकडे हे रेकॉर्ड असणार आहे आणि ते भरताना तो त्या पद्धतीनं भरतोय का बघायची खात्री करायची आहे आणि प्रिंट काढून चेक करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे आणि मगच तो सबमिट करा, म्हणजे लॉक करा. तर या पद्धतीनं तुम्हाला प्राधान्यक्रम हे ठरवताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणारा आहे. हे एक उदाहरण दाखल असणार आहे, हे लक्षात घ्या. कष्ट तर घ्यावंच लागणार आहे, कारण तुम्हाला तुमच्या पाल्याच्या भवितव्यासाठी चांगलं कॉलेज, चांगलं कॅम्पस असणारं, चांगले टीचर्स असणारं आणि त्यातून चांगलं करिअर घडणारं असं कॉलेज तुम्हाला निवडायचं आहे. आता हे निवडताना या गोष्टींची माहिती तर तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. मला वाटतं हे इतकं डिटेल तुम्हाला सांगितलं आहे की यामध्ये कोणती शंका आपली राहणार नाही असं मला वाटतंय. आणि या ठिकाणी मी तुम्हाला एक माझा मोबाईल नंबर जो आहे तो डिस्प्ले करेन, त्यावर डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कारण कमेंटमध्ये ज्या कमेंट सगळ्यांच्या वाचणं ते शक्य नाही, पण फोन आल्यानंतर मॅक्झिमम तो अटेंड केला जाईल किंवा पुन्हा कॉल केला जाईल, कारण तुम्ही थेट विचारलं तर बऱ्याचशा शंकांचं निरसन हे होणार आहे. म्हणजे मोजकं जर आपण आपले प्रश्न मांडले तर मी निश्चित, कारण मी तुमच्यातला फक्त दुवा आहे, जी माहिती आहे ती फक्त तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचवणं एवढंच माझं काम आहे. लक्षात राहील तर मला वाटतं यामध्ये कोणतीही शंका राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. तर ही जी काही तुम्ही माहिती ऐकली आहे ती इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.